हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. आज आपले सर्वांचे आवडीचा विषय घेऊन आलेले आहे, एस्पेशली होम मेकर्स, गृहिणी किंवा इवन बाकीच्यांनाही उपयोगी आहे, पण ह्यांना जास्त. बरेच जणींचं मला असं म्हणणं असते, अहो मॅडम आमची कामच आवरत नाही, मग दुसरं काय कसं करायचं, मनात इच्छा खूप आहे काय तर करावं असं, पण वेळच मिळत नाही हो, कामच आवरत नाही आहे. तुमच्यासाठी खास आहे हे. सकाळी उठल्यावर मी आता एक अकरा पॉईंट सांगते, उठल्यावर हे करायचं नाही. मग काय करा, आता पण हवं ते गरज असली तर सांगते. एक म्हणजे सकाळी उठताना उजवे बाजूला उठायचं आणि एकदम जर्क देऊन वगैरे उठायचं नाही, सावकाश उठायचं. आणि उठल्यावर तुमचं नेहमीचं कामं करायची आहेत, पण उठल्यावर आनंदी राहायला पाहिजे. आणि त्याचे आधी आपण बरेच जणी असं करतो, उद्या मला लवकर उठायचं आहे हां, पाच वाजता गजर लावतो. गजर जो होतो तो अगदी सिन्सिअर आहे. मग काय करतो आपण, गजर बंद करतो, नाही पाच मिनटं झोपते, दहा मिनटं झोपते, बिलकुल नाही. तुम्हाला किती वाजता उठायचं आहे ते वेळचा गजर लावा, पण गजर झाला की लगेच आपण उठायचं. उठायचं कसं? उजवे बाजूला उठायचं आणि उठल्यावर आनंदी राहायचं मनानं सुद्धा. नाही त्या यो कटकट असं नाही, यो देवान मला हा दिवस दिले, नवीन दिवस, आजचा दिवस मी अगदी आनंदात घालवणार आहे, असं आनंद मनात आनंदी होऊन उठायचं. मी असं म्हणत नाही नाचा गाणं म्हणा, असं ते काय बिग बॉसचे घरात दाखवतात तसं तुम्ही उठा म्हणून, पण कायम आनंदी चेहऱ्यानं उठा. आणि लवकर उठायला काय करायला पाहिजे तुम्हाला माहीत आहे, रात्री लवकर झोपायला पाहिजे, म्हणजे आपोआप तुमची पूर्ण झोप होतीये. पूर्ण झोप झाल्यावर उठा. उठल्यावर एक कप कोमट पाणी प्यायचं, खूप गरम नाहीये, अगदी उन्हाळा असला की चालते साधं पाणी प्यालं तर. कोण कोण ब्रश करून पिते, कोण कोण ब्रश न करता सुद्धा पिणारे आहेत, कुठलाही चालेल, पण उठल्यावर आधी पाणी प्यायचं. का म्हणजे आपले अंगात काही नको असलेले हे जाते आणि त्याच्याशिवाय इवन तुम्हाला टॉयलेटला वगैरे व्यवस्थित होते. त्यामुळे उठल्यावर कोमट पाणी प्या. एवढ्या झाल्यावर तुमची टू do list असायला पाहिजे, नाही तर नंतर विचार करत बसायचं काय करू आता. नाही, आदल्या दिवशी झोपायच्या आधी उद्या मला काय काय कामं करायची आहे, कुठली भाजी करायची आहे, काय नाश्ता करायचा आहे, सगळी तयारी पाहिजे. त्यामुळे तुमची टू do list ही कायम तयार असायला पाहिजे. आणि सकाळी उठल्यावर कुठलेही नेगेटिव्ह विचार मनात आणायचे नाहीत. काल रात्री नवरा माझ्याशी भांडला, मुलानं असं केलं, आई मला असं बोलली, काही कुठलाच नेगेटिव्ह विचार मनात सुद्धा आणायचा नाहीये. म्हणून मी म्हणते तुम्ही मेडिटेशन वगैरे तुमचं नेहमीचं हे सगळं करायचं. तेवढ्यासाठी आपण काय करायचं, बाकीच्यांपेक्षा तास दोन तास आधी उठायचं, म्हणजे आपल्यालाही निवांत वेळ मिळतो, आपला पण व्यवस्थितपणे आवरून घ्यायचं, आपला काही व्यायाम असेल, तुमचं काही मेडिटेशन असेल, हे सगळं नीटपणे करायचं. आणि महत्त्वाचं, उठल्यावर मोबाईल घ्यायचा नाही. नाही तर आपण उठल्यावर कोणाचा मेसेज आले काय, एवढा अर्जंट असला की कोणी फोन करून सांगते. त्यामुळे एवढं कुठला मेसेज म्हणा काही अर्जंटचं नसते. किंवा आपण काही पोस्ट टाकली असली तर किती व्ह्यूज पडले, किती लाईक्स पडले, अहो काय हे सगळं खरं नाही आहे. हे सगळं मी व्हिडिओ करते तरी तुम्हाला सांगतेय, आयुष्य हे खरं आहे. हे सगळं कसं आपल्या आयुष्यातलं एक एक गोष्टी आहे तेवढंच. त्यामुळे उठल्यावर लगेच बिलकुल मोबाईल घ्यायचं नाही, नाही तर तुम्ही तेवढं तर बघायला म्हणून घेता आणि कोणाचा तासभर काही ते मोबाईलमध्येच जातोय. त्यामुळे बिलकुल मोबाईलला हात लावायचा नाही. आणि पाहिजे ते हे रेकॉर्ड काही लावून ठेवा, मंत्र लावून ठेवा, मनाचे श्लोक लावून ठेवा. इवन काही काही चॅन्टिंग पण छान असते बघा, बुद्धम शरणम गच्छामी वगैरे किती मस्त असते, ऐकायलाही बरं वाटते. असला प्लेझेंट कुठलेही मंत्र काही लावून ठेवा. किंवा व्यंकटरमणाचं स्तोत्र आहे बघा, तर पण किती बरं वाटते. अगदी हळू आवाजात लावून ठेवा, काम करता करता ऐकायला, बघण्या नाही, फक्त ऐकणं खूप बरं वाटते. अगदी हळू आवाजात लावून ठेवा, करून बघा. आणि मन शांत ठेवा, काम माइंड.
आणि कशाचंही टेन्शन घ्यायचं नाही. सपोज कोणी तुमच्याकडे त्या दिवशी जेवायला यायचं आहे, बिलकुल टेन्शन घेऊ नका, कसं करू, काय करू, अमुक करू, नाही होते सगळं, मला येते, मी व्यवस्थित करते. हे मनात कायम सेल्फ बिलीफ ठेवा. एवढं सगळं झाल्यावर एस्पेशली गृहिणींना मी सांगते, सकाळचं नाश्ता व्यवस्थित करा. नाही ते काही काही जणींचं बाकी सगळ्यांचं करून देतात त्या, तिथे काही हे नाही आहे, पण स्वतःचं एवढं टाळतात, नंतर करूया, एवढं काम झाल्यावर करूया, तेवढं नाही. आपण रात्रभर काही खाल्लेलं नसते, त्यामुळे तो ब्रेकफास्ट फास्ट ब्रेक करायचं असते. त्यामुळे सकाळचं ब्रेकफास्ट छानपैकी म मस्त करा. म्हटलं जाते बघा, सकाळचं ब्रेकफास्ट म्हणे एकदम राजेसारखं करावं आणि मधलं दुपारचं जेवण सामान्यासारखं आणि रात्रीचं साधू संतांसारखं, म्हणजे अगदी लाईट. त्यामुळे सकाळचं काही झालं तरी तुमचं नाश्ता चुकवू नका, नाश्ता करा. आणि हे नाश्ता म्हणा, जेवण म्हणा, हे सगळ्याला एक ठराविक वेळ ठेवून घेवा घ्या तुम्ही. नाही ते हे झाल्यावर करते, आज आठला खायचं, उद्या नऊला, परवा दहाला, नाही. एक ठराविक वेळेला तुम्ही नाश्ता घ्यायला पाहिजे, जेवण घ्यायला पाहिजे, हे सगळं करायला पाहिजे. आणि हे सगळं करताना, नाश्ता करताना एखादं फळ खावा, केळं तरी खावा, बाकीचे नाही द्या, त्यांना देतात तुम्ही, पण तुम्ही खात नाही कित्येक वेळेला. आणि कशाचंही असं टेन्शन घ्यायचं नाही, स्ट्रेस घ्यायचं नाही. Life will go on, चालू असते, हे सगळं चालू राहणार आहे. त्यामुळे अगदी मन शांत ठेवायचं, प्रसन्न ठेवायचं. अहो कित्येक वेळेला काहीतरी गोष्टी मनाविरुद्ध कोणाच्याही घडलेल्या असतात, म्हणून ते विचार डोक्यात सारखे आणायचे नाहीत. आणि हे सगळं करताना आता मुलांना त्यांचं टिफिन करून देतात, त्यांना कपडे घालतात, छोटी असली तर आंघोळ बिंघोळसुद्धा आपल्याला घालावी लागते. सगळं करून त्यांना अगदी हसत मुखानं टाटा करून शाळेला सोडायचं. बस आली की बसपर्यंत जाऊन तुम्ही सोडून हे आधी आपण दोन तास आधी उठून आवरलेलं असलं की आपल्यालाही भरपूर सकाळी वेळ मिळतो. नाही आपणही त्यांच्याबरोबरच उठलं तर वेळ मिळत नाही. त्यामुळे बाकीचे उठायचे पेक्षा आधी दोन तास आपण उठायचं, आपलं पण रोजचं मेडिटेशन असेल, एक्सरसाइज असेल, सगळं व्यवस्थित करायचं. आणि नंतर त्यांनाही अगदी हसत मुखानं, नवऱ्याला सुद्धा जाताना व्यवस्थित काही डबा द्यायचा असला की डबा काय तर द्यायचा, टाटा करायचं, मग तुमची कामं करायला लागा. हे खूप महत्त्वाचं आहे.
गृहिणी का नाही काम भरपूर करतात, पण त्या काय करतात कित्येक वेळेला स्वतःकडे हवं एवढं लक्ष देत नाहीत. त्यामुळे स्वतः पण आंघोळ झाल्यावर चांगले कपडे घालायचे, व्यवस्थित राहायचं, हवं ते गजरा घालायचा, अगदी प्रसन्न राहायचं. आपण प्रसन्न राहिलं का नाही घर सगळं प्रसन्न राहते. अहो तुम्ही घरातल्या लक्ष्मी आहात, लक्षात ठेवा, लक्ष्मी आहात तुम्ही. त्यामुळे तुम्ही सुखी असलात, तुम्ही समाधानी असलात तर घरातले सर्वजण सुखी समाधानी राहतात. त्यामुळे एवढ्या ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, एवढ्या तुम्ही ह्या अकरा गोष्टी सकाळी उठल्यावर करायच्या नाहीत. एवढ्या केला का नाही आपल्याला वेळ भरपूर मिळतो. अच्छा, have a good day.